आज आम्ही परभणी जिल्ह्याच्या अ, Sonpeth तालुक्यातील लिमगाव ह्या गावी आलो आहोत. तर लिमगावामध्ये जे की अ, अपंग असणारी मुलगी आज क्लास थ्री ह्या पोस्टवर लागली आहे. तर निश्चितच त्यांच्या कुटुंबामध्ये आणि त्यांच्या परिवारामध्ये आनंदाचे अश्रू आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर त्यांच्याशी थेट आपण भेट घेणार आहोत. कशा प्रकारे शिक्षण झालं, एक अपंग असताना पण एवढं एवढी उंच भरारी घेतली आहे, तर त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. थेट आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत.
वडिलांनी माझं ऑपरेशन करून मला माझ्या पायावर चालण्याइतपत तयार केलं.
माझी मुलगी अपंग असताना मी भरपूर प्रयत्न केले. तिला विशाखापट्टणमला नेऊन ऑपरेशन केलं सहावीला असताना. तिला स्वतःच्या पाया उभा करण्यासाठी भरपूर मी प्रयत्न केले आणि ते यश माझ्या हाती आलं.
मला तिनं अडचण येऊ दिली नाही, तिच्या तिच्या पायावरती उभी राहिली.
नमस्कार ताई, पहिल्यांदा आमच्या चॅन चॅनलतर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्ही उंच भरारी घेतल्या घेतल्यामुळं आणि आज तुमच्या आईवडिलाचं नाव तुम्ही अ, पूर्ण समाजामध्ये आणि पूर्ण तुमच्या गावामध्ये लौकिक केलं आहे की आज प्रत्येक नातेवाईकामध्ये तुमचं नाव गेलं आहे की नातेवाईक म्हणतात की एक अपंग असताना पण मुलीला शिकवलं आणि आज मुलगी क्लास थ्री ह्या पोस्टवर लागली आहे. तर काय सांगा तुमचा पूर्ण जीवन परिचय, नाव सांगा तुम्ही.
प्रथमतः तुमचे खूप खूप धन्यवाद, तुम्ही मला संधी दिली. आणि माझं पूर्ण नाव दामिनी रमेशराव निरपणे आहे आणि माझा म्हणजे दोन्ही पायाचा प्रॉब्लेम आहे. मी ऑर्थोपेडिकमध्ये येते. माझं शिक्षण पहिली ते चौथी प्राथमिक झालेलं आहे. पाचवीला मी इसादला होते, नवोदयाची तयारी केली. सहावी ते दहावी जवाहर नवोदय विद्यालय परभणी येथे झाले. अकरावी बारावी महात्मा गांधी महाविद्यालय अहमदपूर येथे. ग्रॅज्युएशनला मी बी एस सीला ॲडमिशन घेतलं होतं आणि त्यानंतर मी म्हणजे मला अकरावी बारावी असतानाच एम पी एस सी सेक्टरमध्ये जायचं होतं. म्हणजे मला माहिती काहीच नव्हती याबद्दल, पण माझ्या मनात मला माहीत नव्हतं की एक गव्हर्मेंट सर्वंट म्हणून मला पुढे यायचं होतं. आणि घरी असं म्हणजे भाऊ आहे शिकलेला, माझ्यापेक्षा एक वर्षानं तो मोठा आहे, परंतु असं आई पप्पा <laughs> म्हणजे पप्पा माझे फक्त सातवी शिकलेले, आई आईचं शिक्षण नाही आहे, पण तरी त्यांनी जी मला म्हणजे पुढं चालून शिकण्याची जी प्रेरणा दिली ती त्यांच्याकडूनच मला भेटलेली आहे. आणि माझ्या आईवडिलांनी मला पूर्णपणे सपोर्ट केलेला आहे. कारण ज्यावेळेस मला पाचवीला हॉस्टेलला टाकलं ना, त्यावेळेस अख्खं म्हणजे लोकं म्हणत होते की हिला चालता येत नाही, काही नाही, तुम्ही कशाला टाकता. आणि माझं जे अपंगत्व आहे ते जन्मताच होतं आणि यापेक्षाही जास्त मी अपंग होते. माझ्या वडिलांनी माझं ऑपरेशन करून मला माझ्या पायावर चालण्याइतपत तयार केलं, त्यामुळे मी त्यांची.
बरं ताई, मला एक बोलायचं की ज्यावेळेस खरंच मुलगी आहे ना घरामध्ये जन्मल्यानंतर प्रत्येकाच्या आई आईवडिलाला काय वाटतंय, पहिल्यांदा मुलगी कशाला आपल्या घरामध्ये जन्मली, खरंच आपली मुलगी आपलं नाव म्हणजे उंचावर नेईन का, हे प्रत्येकाच्या आईवडिलाला वाटतं. प्रत्येकाला काय वाटतं, मुलगाच हवा. पण आज तुम्ही मुल मुल मुलगी असून पण आज आहे ना तुमच्या आईवडिलाचं एवढं नाव मोठं केलं आहे की खरंच त्यांना म्हणजे आनंद वाटत वाटत आहे. काय सांगाल?
तर ते बरोबर आहे. आज प्रत्येकाला मुलगा, पण माझ्या आईवडिलांनी मला असं कधीच नाही जाणवू दिलं. माझे वडील उलट म्हणतात की तू माझा मुलगाच आहेस, म्हणजे पहिल्यापासून त्यांना मला ही जाणीव करून दिलेली. त्यांनी मला कधीच कोणत्या गोष्टीसाठी म्हणजे रोखलेलं नाही, माझ्यावर बंधनं नाही आहे. मला एवढंच म्हणायचं की प्रत्येक आईवडिलांनी जर मुलीला म्हणजे बंधनात न ठेवता तिच्या मनानुसार तिला जे करायचं जर करू दिलं ना, तर मुलगी ही मुलापेक्षाही चांगलं काम करू शकते. जसं की माझे वडील म्हणजे त्यांना अक्षरशः बाहेरचं काही एवढंही नाही आहे ना, बाहेर पडलेले नाही आहेत ते शिक शैक्षणिक वातावरणामध्ये. तर त्यांनी जी जिद्द दाखवली ना करून दाखवण्याची की बाबा तू कर पुढे, हे प्रत्येक आईवडिलांनी मुलींसाठी करायला पाहिजे आणि आताच्या ह्या काळात तर करायलाच पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
बरं ताई, तुमच्या परिवारामध्ये असं कोणी आतापर्यंत सर्व्हिसला लागलेलं आहे का? आता एकमेव तुम्हीच सर्व्हिसला लागला, काय सांगाल?
हां, माझ्या अख्ख्या कुटुंबामध्ये म्हणजे पप्पांकडे झालं काय, आईकडे झालं काय, पहिली मुलगी आहे की मी म्हणजे गव्हर्मेंटमध्ये आलेली गावामध्ये.
मला वाटतं पूर्ण तुमच्या हे जे लिम लिमगाव जे आहे ह्या गावामधून एकदम म्हणजे क्लास थ्री वनला ही जी पोस्ट घेणारी एकमेव तुम्हीच आहात, काय सांगाल?
हां, एम पी सीमध्ये पण क्लास थ्री ज म्हणजे पोस्ट आहे माझी, पण तिथंही मी एकमेव मुलगी आहे. आणि गावामध्ये शि एवढं म्हणजे आज माझं समजा एवढे दिवस ठेवलेली मुलगी पण मी एकटीच आहे की जिला शिकू दिलेली आहे. म्हणजे गव्हर्मेंटमध्ये
बरोबर आहे. तुम्ही तुम्ही जे आज जे मोठं शिक्षण घेतलं, उंच भरारी घेतली, आज जर समजा जर हेच जर शिक्षण तुम्ही घेऊन जर उंच भरारी घेतली नसती तर निश्चितच येणारे नातेवाईक तुमच्या घरापर्यंत म्हणले असते की बा मुलगी अपंग आहे, मुलगी म्हणजे पुढच्या प्रॉब्लेम येतात. ज्या ज्यावेळेस आहे ना मुलगी मोठी होती, आईवडिलांना मोठे प्रॉब्लेम असतात, आईवडिलांना वाटतं की बा मुलगी अपंग आहे, आता मुलीचं लग्न वगैरे कसं लावायचं, हे सगळे प्रॉब्लेम येतात. पण हे कदापि बी आता तुम्ही क्लास थ्री ह्या पोस्टवर गेल्यामुळे तुम्हाला कसलीही प्रॉब्लेम येणार नाही, काय सांगाल?
सामाजिक दबाव तर प्रत्येक ठिकाणी असतो. लग्नाच्या बाबतीत ते पप वडिलांना माझ्या पप्पांना खूप जण म्हणलेले की कसं होणार काही नाही. आताही त्यांना ही चिंता होती की माझं काय होणार, पण मला या बाबतीत स्वतःला म्हणजे स्वतःवर आजही विश्वास आहे की की माझं लग्नाबाबतीत माझं काहीच मत नव्हतं. मी त्यांना म्हणायचे की मला फक्त एक जॉब करू म्हणजे गव्हर्मेंटमध्ये लागू द्या, मी नंतर बघेल मला करायचं किंवा नाही. पण सामाजिक दबाव त्यांच्यावर होता की कधी करणार आहेत, आज एवढं वय झालं, एम पी सी करते.
बरोबर आहे. पण आई आईवडिलांना जे सामा समाजामध्ये जे वावरायचं असते ते दबाव आल्याशिवाय राहत नाही. तुमचं म्हणणं बरोबर आहे, काय सांगा?
ते बरोबर आहे, पण त्यांनी थोडेसे मध्ये त्यांनाही टेन्शन आलेलं की सात वर्ष झालं मी एम पी सी करते. ॲक्च्युली मला मी पुण्यात होते तीन वर्ष, त्यांनाही खूप टेन्शन आलं होतं मध्ये पाठीमागे दोन वर्षाच्या खाली, कारण एम पी एस सीची प्रोसेस थोडीशी स्लो आहे. त्यामुळे त्यां म्हणजे कुठे ना कुठे प्रत्येक जे असतात ना विचारणारे लोक, किती वर्ष झालं तुमची मुलगी करते, आणि मलाही ह्या भावनेतून मी पण खूप खूप म्हणजे टेन्शनमध्ये डिप्रेशनमध्ये जाण्याच्या होतेच मार्गावर, पण मी स्वतःला तेवढं म्हणजे सावरलं त्या गोष्टीतून. आणि आईबापांना मी पण नेहमी म्हणायचे की आज ना उद्या माझा रिझल्ट नक्की येईल. आणि त्यांनी पण मला सपोर्ट दिला, त्यांनी पण लोकांकडे बोलण्याचं म्हणजे लक्ष दिलं नाही.
बरं ताई, आत्तापर्यंत तुमचं पूर्ण शिक्षण होण्यासाठी आईवडिलांना आर्थिक मदत म्हणून किती खर्च लागला असेल महिन्याकाठी, काय सांगाल?
महिन्याला मला ते पुण्यात असताना सहा ते सात हजार रुपये द्यायचे. कोविडच्या अगोदरची परिस्थिती होती ही. कोविडनंतर मात्र मी लातूरला राहून अभ्यास केलेला आहे, कारण पुण्याचा खर्च त्यावेळेस परवडत नव्हता नंतर कोविडनंतर, कारण खूप सा महागाई वगैरे तुम्हाला तर माहिती आहे सगळ्यात वाढलेली आहे.
हम्म.
आणि मग पप्पांनी मला शेवटपर्यंत पैशाच्या बाबतीत कमी नाही भासू दिली, म्हणेल त्यावेळेस त्यांनी पैसे दिलेले आहेत. म्हणजे असं असताना की ते एक शेतकरी आहेत आणि सगळ्यांना माहिती आहे शेतकऱ्याचं जीवन कशा प्रकारे आहे, पूर्णतः सरकारच्या सरकारच्या गोष्टींवरतीच आहे समजा हमी भाव वगैरे सगळ्या गोष्टी, पण तरी त्यांनी मला सपोर्ट दिला, कधी कमी पडलं.
बरं ताई, पाहिलं तर काय माहिती काय, एखाद्या मुलाला जर खरंच अं, एखाद्या जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा शहराच्या मोठ्या ठिकाणी जर शिकायला टाकलं तर तुम्ही मिनिमम म्हणजे तुमचा खर्च खूप कमी सांगितला, सहा ते सात हजार सध्याच्या ह्याच्यामध्ये. तर जवळपास पाहिलं तर लातूरच्या ठिकाणी जरी जर मुलगा जरी शिक्षणासाठी असेल तर मुल मुलाला दहा बारा हजार रुपये सहजासहजी खर्च लागतो. त्याचे क्ला क्लासेस असतील, काही त्याचा खर्च असेल, पण तसं काही मुलींचा खर्च वगैरे वाईट खर्च नसतो. काय सांगाल?
हां, म्हणजे माझा खर्च जो होता ना, मी खूप लिमिटेड खर्च करते. माझा कोणत्याच गोष्टीवरती म्हणजे शॉपिंग वगैरे मी कधी जास्त केली नाही. मी माझ्या रिझल्ट येण्याच्या म्हणजे ज्या दिवशी येईल त्या दिवशी मला ड्रेस घ्यायचे होते. अकरा फेब्रुवारीला माझा रिझल्ट आला, म्हणजे एकदम चांगला असं. मी तोपर्यंत थांबले होते, आठ ते नऊ महिने झाले मी थांबलेली आहे, कारण मला चांगले कपडे घ्यायचे होते. ज्या दिवशी आला का त्या दिवशी पप्पांनी मला परत पाच हजार पाठवले. मला म्हणले जा तुला काय खरेदी करायची ते कर. आणि मी असा वेस्ट खर्च कधीच नाही केला. म्हणजे
बरं ताई, आता तुमचा पहिला पेमेंट झाल्यानंतर महिन्याचा तुम्ही नेमकं काय करणार, काय सांगाल?
पहिला पेमेंट <laughs> मी पप्पांकडे देईन, त्यांनी जे करतील ते, म्हणजे आई
नाही पण आईवडिलांच्या हातामध्ये दिल्यानंतर आईवडील काय करतील काही?
ते त्यांना <laughs> म्हणजे त्यांना जे करायचं ते करतील, त्यांना त्यांच्या मनावर, मी त्यांच्याकडे देईल.
बरं, आता जर पाहिलं तर तुमच्या पूर्ण परिवारामध्ये एक आनंदाचे अश्रू निघत आहेत, काय सांगाल?
म्हणजे कसं आहे ना, विशेष म्हणजे एवढं छोटं गाव आहे, त्यामध्ये पण पहिली मुलगी आहे मी. आणि एवढा स्ट्रंग म्हणजे एवढा संघर्ष आहे ना, प्रत्येकाचा संघर्ष असतो, पण माझा हा संघर्ष खरं सांगायचं ना तर चेअरवर बसण्यापासून म्हणजे मला पायाचा खूप त्रास होत होता. मी अक्षरशः पाय सुजायचे माझे चेअर जर बसले ना, आणि आम्हाला आठ ते नऊ तास चेअरवर बसून अभ्यास करावा लागतो एम पी एस सीला, कारण सातत्य खूप महत्त्वाचं आहे. मला चालायला जर मी उठले ना चेअरवर, ज्यावेळेस संध्याकाळी मी रिडिंग लावून परत यायचे तर पाय वगैरे खूप सुजायचे. म्हणजे माझा संघर्ष तिथपासून होता की अभ्यासाला बसण्यापासून. तरी मला सपोर्ट पण केला खूप जणांनी रिडिंगमध्ये वगैरे पण, तर मी स्वतःची चेअर वगैरे मॅनेज मी स्वतःच केली.
पण म्हणजे संघर्ष खूप जास्त होता ॲक्च्युली. मी नाही सगळ्याच गोष्टीपासून, मला राहण्यापासून वगैरे, चालण्यापासून सगळ्याच गोष्टी, रोड क्रॉस जरी करायचं असला ना पुण्यामध्ये पण तिथपासून माझ्या गोष्टीचा संघर्ष होता.
बरोबर. एवढ्या मोठ्या शहरामध्ये तुम्ही तुम्ही अपंगत्व असताना पण त्या ठिकाणी वावरलात, पूर्ण शिक्षण कंप्लीट केलं. त्यामध्ये खूप अशी ट्रॅफिक असते, आपल्या गावाकडच्यासारखं नसतं, खेडेगावाकडच्यासारखं. तिथं ट्रॅफिक असताना पण म्हणजे तरी पण तुम्ही तिथनं चालत वगैरे जाऊन क्लासेस अटेंड केले आणि आज तुम्हाला यश मिळालं. तर आज जर पाहिलं तर पूर्ण परिवारामध्ये तुमचा एक आनंद उत्सव साजरा होत आहे. बरंचसं असं असं म्हटलं जातं की मुलगी जन्माला आल्यानंतर काय करावं असं कळत नसतं आईवडिलाला, पण आज तुम्ही लईच मोठं नाव कमवलं. काय सांगाल डबल एकदा?
म्हणजे मी इथेच नाही थांबणार आहे. हा माझा क्लास थ्रीचा प्रवास म्हणजे मला क्लास वनपर्यंत जायचं आहे. मला जमेल तसं मी मेहनत करेल पुढे चालून पण, आणि कदाचित नंतरही तुम्ही माझा इंटरव्ह्यू घेण्यासाठी तुम्ही नक्की याल. मी माझा संघर्ष हा संपलेला नाही आहे आणि मी जो संघर्ष केला आहे ना तो मला असं वाटतं की आईवडिलांच्या कष्टांमुळे, कारण मी नेहमी त्यांना डोळ्यासमोर ठेवत होते, त्यांचे कष्ट पाहिलेले आहेत मी. मी काही खूप मोठ्या घरीमध्ये नाही आहे, साधारण शेतकऱ्याची मुलगी आहे. फक्त मला तो ते पाठबळ आहे ना ते मला मिळालं, बस त्यामुळे मी करू शकले. मला एवढंच म्हणायचं की सगळ्या पॅरेंट्सनी मुलींना सपोर्ट करायला पाहिजे, कारण मुलगी मुलीमध्ये खूप कॅपॅसिटी असते करण्याची. आणि विशेष म्हणजे माझ्यामध्ये कमतरता असतानाही मी ते करून दाखवले, याचा मलाही खूप स्वतःवर अभिमान आहे. म्हणजे असं मी म्हणत नाही, पण एक असतं ना आपण केल्यानंतर ते साध्य. कारण माझा प्रवास सात ते आठ वर्ष झाला यामध्ये आहे. कन्सिस्टन्सी ठेवल्याबद्दल मला ते पण मिळालं.
पाहिलं तुम्ही, ह्या जे ताई होत्या लिमगावमधील, पहिल्यांदाच प्रथम लिमगावमध्येच नव्हे तर पूर्ण सोनपेठ तालुक्यामध्ये एक अपंगत्व असणाऱ्या ताई त्यांनी जवळपास क्लास थ्री ही पोस्ट घेतली. आणि निश्चितच बोललं जाते की प्रत्येकालाच वाटतं, प्रत्येकाच्याच परिवारामध्ये मुलगी जर जन्माला आली तर खरंच मुलीला पुढं घेत नाहीत, मुलाला मुलीला शिकवत नाहीत. पण आज जे ही मुलगी आहे, या ताई आहेत, यांनी खरंच जिद्दीनं आपल्या मेहनतीनं आपल्या आईवडिलाचं नाव मोठं केलं आहे. आपला व्हिडिओ तुम्ही पाहत असताना मित्रांनो तर निश्चितच प्रत्येकाच्या आईवडिलापर्यंत जात असेल तर आईवडिलांना कळालं पाहिजे की खरंच आपल्या मुलीला शिकवलं तरच आपली मुलगी आहे ना निश्चितच आपलं नाव कमील. मुलाच्या ऐवजी मुलगी आज समोरच आज देशाच्या राजकारणामध्ये जरी पाहिलं तर आज मुलगी पुढं आहे.
माझी मुलगी अपंग असताना मी भरपूर प्रयत्न केले. तिला विशाखापट्टणमला नेऊन ऑपरेशन केलं सहावीला असताना. तिला स्वतःच्या पाया उभा करण्यासाठी भरपूर मी प्रयत्न केले आणि ते यश माझ्या हाती आलं.
म्हणजे पहिल्यांदा जन्म झाल्या तेव्हापासून तर आतापर्यंत म्हणजे तुम्ही पूर्ण म्हणजे दवाखान्यामध्ये दाखवणं हे चालू ठेवलं होतं, काय सांगा?
हां, जन्मल्यापासून ती चार पाच म्हणजे वर्षाची झाली, कंबर धरीत नव्हती. दवाखाना करायचा, खाजगी इलाज करायचे, औषध करायचे, इलाज करायचे, करीत करीत थोडंफार चालू लागली. चालताना पडत होती दोन तीन वेळेस. मग नवोदयाला तशीच गेली. नवोदयाला सहावीला असताना मला एक निरोप लागला की फलाण्या ठिकाणी ऑपरेशन होतात विशाखापट्टणमला. नंतर मी काही पंचवीस तीस हजार जमा करून तिथं गेलो. महिना पंधरा दिवस राहिलो. ऑपरेशन करून आणलं तिच्या पायाला, हाताला. एक महिना ब दीड महिना घरी ठेवलं. नंतर सोळा विशाखापट्टणमला गेलो. ती तिथं गेल्याच्या नंतर प्लास्टर सोडं दोन एक एकवीस दिवस तिथं व्यायाम केला. नंतर शाळेत तिथून आल्याच्यानंतर शाळा बंदच होती. तर घरी आल्याच्यानंतर तिला शिडी, सायकल आणि शिलाई मिशन असं व्यायाम करायला एक महिना दोन महिने प्रॅक्टिस केली. तेव्हा ती थोडीफार चालायची. नाही तिला संडास या संडासला बसता येत नव्हतं, मांडी घालता येत नव्हती, पालत्या मांड्या घालून बसत होती.
बरं काका, आता तुमच्या मुलीनं एवढं मोठं यश तुमच्या घरापर्यंत घेऊन आलं आहे. आज तुमच्या डोळ्यामध्ये पण एक आनंदाचे अश्रू आम्हाला पाहायला मिळत आहेत. निश्चितच तुम्ही जे की आय जे आपला व्हिडिओ पाहणारे आईवडील असतील त्या आईवडिलांच्या काय मेसेज देतात की तुमच्या मुलीला शिकवा म्हणून?
हां, जे आई वडील जे समजा मुलगी आहे, मी त्याला एवढंच सांग की मुलीची काय जर शाळेतले प्रॉब्लेम असतील तिला विचारा, तिला सहकार्य करा, शिक्षकाला विचारा, तिला सहकार्य करा आणि मुलीला कमी समजून मागं ठेवू नका. मुलगी पण मुलापेक्षा भरारी मारू शकते आणि मुलगी ही कमजोर नाही, मुलगी दोन्ही घरी दिवा लावणारी आहे. त्याच्यामुळं मुलीला कधीच कमी समजू नका, मुलीला साथ देत राहा. मुलीसारखं मुलगा शिकणार नाही पण मुलगी बरोबर शिकते. मुलीला मुलासारखे व्यसन नसतात. मुली भरपूर म्हणजे जाणीव असते त्याला, घरातली जाणीव असते, बाहेरली जाणीव असते, कुठं कसं राहायचं, काय करायचं, सगळे हे मुलीला जाणीव भरपूर असते. ते हां
बरोबर आहे. आज आजकाल जर पाहिलं तर हे जे युग पुरुष यो तरुण पिढी जी आहे, आज आपण जर पाहिलं तर प्रत्येकाला वा म्हणजे प्रत्येक मुलाचे आईवडील मुलाला पण बाहेरगावी शाळेमध्ये टाकतात, पण ते काय चाळे करतात ते त्यांच्या आईवडिलालाच माहिती असतात.
हां
आणि खरंच ते मु त्या मुलाला समजा आहे ना दहा हजार रुपये जरी दिले महिन्याकाठी तर तो शिकू शकत नाही आहे, काहीतरी व्यसनाधीन होतो. काय सांगाल?
हो, ते मुलाला किती पैसे दिले तरी मुलावर बंधन राहत नाही, पण मुलीला घरचे बंधन असतात, आईचे असते, भावाचे असते, नातेवाईकाचे असते, फलांची मुलगी कशी निघाली, काय निघाली, याच्यामुळं मुली होईन तितकं तर वाईट वागतच नाही, होईन तितकं चांगलंच वागत येतात. आणि ज्या मुली समजा शिकत्यात, मोठ्या होत्यात, फक्त आईबापाचा सपोर्ट नसल्यामुळं काही मुली मागं येतात. दहावीपर्यंत शिकतात, आईबापाचा सपोर्ट नसतो, बा झालं म्हणतात, पण आईबापानं जर सपोर्ट केला तर मुलगी पूर्ण शिक्षण घेऊ शकते हे मला माहिती आहे.
बरं, आज जर पाहिलं तर जे की तुमच्या तुमच्यावर समाजाचा जे दबाव येणारा होता भविष्यामध्ये की तुमची मुलगी पुन्हा नंतर लग्नाला आले आल्यानंतर खरंच खरंच तुमची मुलगी जर सर्व्हिसला आता लागली नसती तर तुमच्यावर किती समाजाचा दबाव आला असता आणि तुमच्या मुलीचा विवाह वगैरे करण्यासाठी किती अडचण निर्माण झाली असते, काय सांगा?
हां, ते अपंग असल्यामुळं लग्नाचा ह्याचा तर दबाव होतात, पण माझं एकच जिद्द होती, अपंग होती, शिकत शिकत ती थोडी बरी झाली तर माझा विचार एकच होता की अपंग असल्यावर स्वतःच्या पाया उभा करावा. उद्या लग्न जरी करता झालं तर नवऱ्याच्या जीवावर किंवा सासू सासऱ्याच्या जीवावर किंवा नातेवाईकाच्या जीवावर जगू नये, आमच्या माघारी तिनं स्वतःच्या पाया उभा टाकावा एवढीच आमची अपेक्षा होती. आणि
आज अपंग असताना पण तुमची मुलगी स्वतःच्याच पायावर उभा टाकली आहे. जे अपंग नसताना पण ते स्वतःच्या पायावर उभा टाकू शकत नाहीत असे समाजामध्ये लोक आहेत, पण आज तुमची मुलगी अपंग असताना पण स्वतःच्या पायावर उभा टाकून आज तुमचं नाव कमवलं आहे, काय सांगा?
हां, तेच मला अभिमान आहे. न माझी इच्छा तीच होती की आमच्या माघारी हिला स्वतःच्या पायावर कमाई करून द्यावा एवढीच इच्छा होती माझी. कला थ्रीची पोस्ट असली, टूची बी असली तरी मला त्याचं काही नाही, फक्त स्वतःच्या पायावर उभा टाकली, कोणाला मागायची गरज नाही, काय नाही, एवढीच माझी अपेक्षा होती.
नाही, आज तुमची मुलगी दोन्ही पायानं अपंग असताना पण आज तुमचं नाव मोठं केलं आहे, एवढी मोठी पोस्ट तुमच्या घरी घेऊन आली आहे, काय सांगाल?
आम्हाला तिचा अभिमान आहे. मुलापेक्षा ती पुढं गेली म्हणून आम्हाला तिचे नुसते अश्रू, आनंदाचे अश्रू व्हायले.
बरं, तुमच्या मुलीचं जे बचपन होतं म्हणजे लहानपण, जन्म झाला तेव्हापासून तर आतापर्यंत जर तुम्हाला आठवत आहे, काय सांगाल?
लई आम्हाला तिचे हे वाटत होते, वाटत होतं कसं होईन कसं नाही. तिनं सगळं हे केलं. कुठंच आम्हाला तिनं अडचण येऊ दिली नाही. तिच्या तिच्या पायावरती उभी राहिली.
म्हणजे तुम्हाला वाटायचं की आता आपली मुलगी अपंग आहे, पुन्हा नंतर मोठी झाल्यानंतर पु पुढचे प्रॉब्लेम कसे येतात,
कसं हो वाटत होतं कसं होईन की तिचं कसं नाही की.
पण तुम्ही पण तुमच्या मुलीला जिद्दीनं शिकवलं, चिकाटीनं शिकवलं आणि तुमच्या मुलीनं आज यश प्राप्त केलं, काय सांगाल?
काय नाही, आनंदाची बातमी असते आम्हाला.
आज तुमच्या जे परिवारामध्ये सर्व तुमच्या समाजामध्ये आज तुमच्या मुलीनं नाव मोठं केलं आहे, पुढच्या पिढीला निश्चितच तुमच्या मुलीचा संदेश घ्या घ्यायसारखं नाव कमवलं आहे, काय सांगाल? म्हणजे काय आनंद काय वाटतो तुम्हाला?
आम्हाला आनंद तिचा लई चांगला वाटायला नाही.
आता तुमची मुलगी सांगत होती की बोलत होती की मोठ्या शहरामध्ये तर पायानं पण चालता येत नव्हतं, खुर्चीवर बसता येत नव्हतं, आणि म्हणजे एवढ्या कठीण परिश्रमामध्ये तुमच्या मुलीनं आज यश प्राप्त केले, काय सांगाल? आज तुमच्या डोळ्यामधून पण म्हणजे आनंदाचे अश्रू येतात.
हो ना.
पाहिलं तुम्ही, एक त्या ताईची आई होते की त्यांना बोलता पण येत नाही आहे, पण डोळ्यातून एवढे अश्रू बाहेर येतात की खरंच म्हणजे ज्या आईनं जन्म दिलेला असतं त्यांच्या लेकराला खरंच नंतरच कळतं की लेकरू मोठं झाल्यानंतर लेकरू लेकरानं आपलं नाव कमवलं, नाव मोठं केलं. आज जर पाहिलं तर ह्या कुटुंबामध्ये सर्व म्हणजे मुलीच्या नाव घेतल्याबरोबर, मुलीनं एवढी पोस्ट घेतल्याबरोबर त्या पूर्ण परिवारामध्ये वेगळ्या प्रकारे आपल्याला आनंदाचे अश्रू पाहायला मिळत आहेत.